आपण आयुष्यात कितीही औषधं घेतली, कितीही डॉक्टरांकडे गेलो तरी मन आनंदी नसेल तर शरीर कधीच पूर्ण बरं होत नाही. उलट जर मन प्रसन्न असेल तर अगदी कठीण आजारांवर सुद्धा शरीर लढण्याची ताकद दाखवतं. आणि हेच कारण आहे की हास्य आणि सकारात्मकता हे आरोग्याचं सगळ्यात मोठं, सोपं आणि प्रभावी औषध मानलं जातं. हास्य म्हणजे फक्त चेहऱ्यावरचा भाव नाही, तर आत्म्याची हलकी अवस्था आहे. जेव्हा आपण हसतो तेव्हा शरीरात एन्डॉर्फिन आणि डोपामाइनसारखे हॅप्पी हार्मोन्स तयार होतात आणि हे हार्मोन्स वेदना कमी करतात, रक्तदाब संतुलित ठेवतात, मनात उत्साह निर्माण करतात आणि त्यामुळे रोज किमान काही मिनिटं मनापासून हसणं हे औषधापेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे. आजच्या काळात लोकांना हसण्यासाठी कारण हवं असतं, पण खरा आनंद आतून मिळतो. जेव्हा छोट्याशा गोष्टीसुद्धा समाधान शोधणं, चुका मान्य करून त्यावरही हसणं आणि इतरांवर प्रेमाने हसणं हेच खरे आरोग्याचे संकेत आहेत. कारण जेव्हा आपण इतरांना आनंद देतो तेव्हा तो आनंद आपल्या दुप्पट परत येतो. सकारात्मक विचार हे मनाचे संरक्षण कवच आहेत. नकारात्मकता शरीरात ताण वाढवते, प्रतिकारशक्ती कमी करते, झोप बिघडवते. पण जर आपण सर्व काही शक्य आहे या भावनेनं जगलो तर शरीरही त्याच भावनेनं प्रतिसाद देतं. मन जसं विचार करतं तसं शरीर वागतं आणि म्हणूनच सकारात्मकता म्हणजेच आत्मउपचार. कधीकधी जीवनात आव्हानं येतात, पण त्या क्षणी एक स्मितहास्य केल्याने परिस्थितीचं वजन कमी होतं. हसणं म्हणजे समस्यांकडे दुर्लक्ष करणं नाही, तर त्यांना सामोरं जातानाही शांत राहणं आणि यामुळे मन स्थिर राहतं, आरोग्य आपोआप सुधारतं. हास्य आणि सकारात्मकता या देवाने दिलेल्या अमृतासारख्या शक्ती आहेत. त्या मोफत आहेत, सहज आहेत, सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत आणि म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात एक हसू आणि आभाराच्या भावनेनं करा. कारण जेव्हा मन आनंदी असतं तेव्हा देवही आपल्या आरोग्यात वास करतो.